लाईट गेले इकडे तिकडे बघते, तर लाईट आले तिकडे बघते, पुन्हा इकडे बघा की माझ्याकडे पण येणेच कळत नाही काय नाही. बरं मी काय असं हे बी नाही दिसायला बरं आहे की मी, होय बरोबर आहे. तिकडे बघा तर नाकाचा शेंडा नेन बघा माझ्याकडे, बरोबर आहे का नाही सांगा. बघा लक्ष द्या माझ्याकडे, लक्ष द्या. नाही का एवढं टाकावं का? होय एवढं टाकावं का सांगा? नाही होय यांना नाही विचार करा, बरोबर आहे का नाही? ध्यानात आलं. इकडे बघा माझ्या, इकडे बघा, इकडे बघा, लक्ष द्या. मग बाबा त्या गावात जायचे. मग काय झालं, एके दिवशी गोंधळ असा झाला, ज्या घरी बाबा थांबायचे, लक्ष आहे ना माझ्याकडे तुमचं, संत बोलले की देव पूर्ण करणार, हा याच्यावर चाललंय. बाबा ज्या गावात थांबायचे, ज्या घरी थांबायचे, त्या घरचे पोरग मेलं. त्या पोराचं नाव होतं सुदाम. लक्षात आलं का? बरोबर आहे? सुदाम. ते सुदाम नावाचं पोरग मेलं आणि मेल्याच्या नंतर घरच्या आई वडिलांनी विचार केला, बाबा आपल्या घरी जेवायला येणार आहे आणि सुदाम तर गेला, काय करायचं? कार्यकर्त्याला अडचणी असतात की हे असल्या नाही, सप्ताह करायचं नाही, कीर्तन करायचं नाही, गावातला माणूस मेले. आणि मग त्या माई बापू बाहेर आले आणि सांगितलं, हे बघा भगवान बाबा गावात येऊ द्या, बाबा गावात येतील, बाबाचं स्नान होईल, बाबाचं जेवण होईल आणि बाबाचं कीर्तन झाले तो कोणाला काही बोलायचं नाही, बाबाला सांगायचं नाही, बाबा कीर्तन करून निघून गेले, याची मुठमाती आपण करू असं ठरलं. यांना द्यायला तुमच्या हो असं ठरलं. असं ठरल्याच्या नंतर बाबा त्या गावात आले, स्नान झालं, जेवायला बसले. सरळ माणूस म्हणते की लक्ष्मण महाराज कुठे आहेत, प्रल्हाद कृष्णा कुठे गेला असं म्हणते का नाही माणूस बसले जेवाय. ती बाबाच्या तोंडातून सहज महाराज शब्द गेला, म्हणले अरे ते सुदाम कुठे गेला, दिसाना गेलाय. माय वाढायला आधीच कंट्रोल केलेलं, माईच्या हातातलं भगून खाली पडलं आणि ती म्हणली माय बाबा तो गेला, तो गेला. म्हणल्याच्या नंतर बाबांनी सांगितलं नाही नाही मला काही येतो नाही, जातो नाही, हो नाही नाही नाही, काही म्हणला नाही, बोलला नाही, काय नाही. नाही म्हणले बाबा खरंच सकाळी अटॅकने गेला सुदाम. येडेत म्हणले गेला नसन, झोपला असन, म्हणले झोपला असन. त्याचं ताट वाढा, ताट वाढायला लावलं आणि पात्र टाकलं, ताट वाढलं आणि चला म्हणले कुठे दाखवा, घर उघडलं आणि असं सुदामचं मुडं पडलं होतं, अशी पाठीवर थाप टाकली, ए येड्या इथे एवढे माणसं आले जेवाय, ताट वाढले, इथे येऊन झोपलास बरं, उठ जेवायला बस. झोपीतून उठावा असं पोरग उठलं जेवायला बसली. बाबाची भगवान सामान्य नाही महाराज, लक्षात ठेव, माझ्या अंगावर काटा आला. मेले माणूस जिथे विठविल, वेळ काळात ग्रासी, वासुदेव बोलतो बोल, माळा पोटी माहेरी गेल. म्हणजे वासुदेवात लिहिलेलं आहे, बाबांनी जीवन माणूस मेलेलं माणूस जिवंत केलं. पंचवीस वर्ष तो सुदाम त्या गावचा सरपंच होता, आता पाच दहा पाच सहा वर्ष झालं सुदाम मेलाय, बरोबर आहे का नाही? नाही तर पंचवीस वर्ष वय होऊन गेले महाराज, ती वय होऊन ही बाबाची ताकद आहे. भगवान बाबा वामन भाऊ महाराज, वामन भाऊ तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा पुढचं आहे. आपल्याकडे भगवान बाबाची इकडे आज हळूहळू आता माहिती व्हायली. वामन भाऊ तास होता रे भाऊ की तिकडे ते वामन भाऊची आष्टी पाटोदा तिकडे गहिनाथगड तिकडे ना नगरच्या त्या साईडला काय बघा, काही भागी काढला वाटून घेतला होता भगवान बाबांनी, पलीकडे जायचं वामन भाऊनी, अशी ती पद्धत होती. मग वामन भाऊची दिंडी चालली होती मधून पंढरपूरला, आणि वामन भाऊची दिंडी चालल्यास नंतर असा संजय महाराज सारखा एखादा गायक भारी आला, असली चाल म्हणली, असली गवळण म्हणली महाराज, गेले सगळे लोक भाऊकडे गेले. भाऊ भाऊ ते बसलेले, ते मिशा ते फेटा, ते बघा ना तिथं रुबाबाद, तरी तर पिवळा फेटा, त्यांना पांढरा फेटा असायचा, बरोबर आहे का नाही? वामन भाऊला पांढरा फेटा, फोटो दिसतोय की पांढरा फेटा असायचा, बाबाचा तसा भगवा फेटा, भाऊचा पांढरा फेटा, मिशा बिशा रुबाबात. भगवान बाबा ऐश्वर संपन्न आणि वामन भाऊ महाराज वैराग्य मूर्ती. लक्षात आलं का नाही? वैराग्यवान. भगवान ह्याच्या दृष्टांत दृष्टांत सांगतो. भगवान बाबा एकदा भगवान बाबा एकदा आजारी पडले, भगवान बाबाचं दुखायला लागलं, वामन भाऊ त्यांना भेटायला आले, संग दोन तीन माणसं होते आणि त्यांना घेऊन तिथं आले. तर भगवान बाबाला भेटायला येणारे लोक पायावर नाही म्हणलं तरी, अशी नाही म्हणलं तरी दोन तीन लाख रुपये चिल्लर पायावर पडले असे भेटायला आले. आपल्याला सफरचंद आणते, त्यांना पैसे आणते. लक्षात आलं का? बाबा शंभर पन्नास ठेवायचे.